तालुका बार्शी इथं शेतामध्ये रोजंदारीवर येत असलेल्या महिलेशी प्रेमसंबंध जुळले. वारंवार पैसे दिले, पैसे दिले नाही तर वाद घालत, तू संबंध ठेवले नाही तर पोलिसात गुन्हा दाखल करीन अशा त्रासाला कंटाळून विवाहित शेतकऱ्यानं गळफास घेऊन आत्महत्या केल्याप्रकरणी महिलेवर बार्शी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. ज्योती उर्फ सोनी संजय गव्हाणे, राहणार खडकलगाव, तालुका बार्शी असं गुन्हा दाखल झालेल्या महिलेचं नाव आहे. सुरेश रंगनाथ रोंगे, वयवर्ष सहासष्ट, राहणार खडकलगाव यांनी फिर्याद दाखल केली आहे. मुलगा सोमनाथ सुरेश रोंगे, वयवर्ष पस्तीस असं आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. ही घटना शुक्रवार दिनांक सतरा रोजी सकाळी साडे अकराच्या दरम्यान घडली. मागील दीड वर्षापासून मुलगा सोमनाथ याचे ज्योतीचे संबंध होते. शेतीचं रोजंदारी कामं सांगण्यासाठी तो रोज घरी तिच्या जात असे. यामुळे जास्त ओळख होऊन प्रेमसंबंध वाढले. सोमनाथ तिला पैसे देत असत. पैसे दिले नाही की ती वादविवाद करत असे. तू संबंध ठेवले नाही तर तुझ्यावर गुन्हा दाखल करेन अशी धमकी देत असे. सोमनाथ यास तुझा विवाह झाला आहे, पत्नी दोन मुलं आहेत, नादी लागू नको असं सांगितलं तर ज्योती गव्हाणे हिला देखील सांगितलं. तिनं यापुढे नादी लागणार नाही, त्यास बोलणार नाही असं म्हटली होती. वारंवार तुला पोलिसात अडकवीन अशी धमकी गव्हाणे देत असल्यानं सोमनाथ तणावात होता. शुक्रवार दिनांक सतरा रोजी सकाळी नऊ वाजता आम्ही सर्वजण घरी असताना तो शेतामध्ये कांद्याला पाणी देण्यास गेला. भावकीतील अर्जुन रोंगे यांनी सोमनाथनं लिंबाच्या झाडाला गळफास घेतला असल्याचं सांगितलंय. सोमनाथ यास आत्महत्येस प्रवृत्त केलं असल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे.